नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षात 15 दिवस हा हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण की या काळामध्ये आपले पूर्वजन असतात तर ते लोकातून पृथ्वीवर येतात असे म्हटलं जातं. पितृपक्षात पितृ आणि पूर्वजनांचा आत्म्याचा शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण असे धार्मिक विधी आहेत तर ते केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार जर पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्यापर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालतात. तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी काही सेवा काही उपासना, अन्नदान करत असतो. आपण पितृलोकांना पितरांसाठी तृप्त होण्यासाठी आपण अनेक अनेक त्यांच्यासाठी सेवा ह्या करत असतो. तर आपल्याला पितृपक्षामध्ये या ठिकाणी लावायचा आहे असा हा एक दिवा. तो दिवा लावल्याने बघा आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो दूर होतो आणि आपल्याला जे काही पितृदोषाचा त्रास होत असेल किंवा जुना पितृदोष असेल जुना तर तो देखील दूर होतो. तर आपले पितृ भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या अडचणी दूर करतात. तर त्यासाठी आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये होईल तेवढी पितरांसाठी सेवा करायची आहे. असं म्हटलं जातं की श्री विष्णू निंद अवस्थेत गेल्यामुळे सृष्टीचा संपूर्ण भार शंकरावर येतो. त्यामुळे आपण श्रावण संपल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते भाद्रपद महिन्यात आणि त्यामध्ये गणपती झाल्यानंतर शुल्क पक्षातील तिथी संपल्यानंतर अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर कृष्ण पक्षातील तिथीला पितृपक्ष पंधरवाडा सुरू होतो. तर या काळामध्ये आपण आपल्या पूर्वजनांना मान सन्मान देत असतो. या काळात पूर्वजनांना श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळात आपण मृत्यू लोकांसाठी अन्नदान किंवा आपण तर्पण करत असतो. या पंधरवाड्यामध्ये आपण होईल तेवढी पितरांसाठी सेवा करत असतो. तर आपल्याला या पंधरवाड्यामध्ये असा हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्याला जो काही पितृदोष आहे तर तो दूर होतो आणि आपले जे काही अडलेले अडचणी असतील किंवा अनेक संकट येत असतील तर ते दूर होतात. त्यासाठी आपण पितृपंधरवाड्यामध्ये पितरांसाठी हे सेवा उपासना करत असतो. तर बघा आपल्याला पितरांसाठी अन्नदान, वस्त्रदान, तर्पण हे तर करायचंच आहे. तर आपल्याला पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये आपल्याला पितरांसाठी हा असा एक दिवा देखील लावायचा आहे. तो दिवा लावल्याने आपल्याला जो काही पितृदोष असेल किंवा पितृदोषाचा त्रास असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, कधी लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. तर बघा आपल्याला पितरांची होईल तेवढी या महिन्यामध्ये सेवा तर करायचीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृपक्षामध्ये कोणते शुभ कार्य देखील करायचे नाही हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. देवाप्रमाणे वरदान आणि शाप देणारे क्षमता असते असा उल्लेखनीय गरुड पुराणामध्ये केलेला आहे. त्यामुळे आपल्याला पितरांची होईल तेवढी सेवा करायची आहे. पूर्वजांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहावी अशी मनामध्ये आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला बघा, पितृपक्षामध्ये पितरांची होईल तेवढी सेवा उपासना तर करायचीच आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये कोणते शुभ कार्य म्हणजे लग्नतिथी किंवा मुंडन किंवा घराची वास्तुशांती अशा अनेक गोष्टी आहेत तर त्या केल्या जात नाही. तर असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपण फक्त पितरांची सेवा करायची आहे. 18 सप्टेंबर सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा सुरू झालेली आहे. तर आपल्याला या पितृपक्षामध्ये पितरांचे आपल्या ज्या तिथीला श्राद्ध आहे म्हणजे जीव घालायचा आहे त्या तिथीला आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी अन्नदान करायचं आहे. अनेक संकटे अडथळे असतात तर ते दूर होतात. तर आपल्याला आयुष्यातील संकटे येऊ नये यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, संकटे दूर व्हावे यासाठी पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपण कोणताही काम जर केलं तर त्यामध्ये अडथळे येत असतात. मुलांचे विवाह असो किंवा अनेक अडचणी असो, वेळोवेळी आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असते किंवा आर्थिक संकटे देखील येत असतात. मुलांची देखील पाहिजे तेवढी प्रगती होत नाही. अशा भरपूर समस्या येत असतात. आपल्याला या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला पितृंच्या पक्षामध्ये पितरांसाठी म्हणजे 15 दिवसामध्ये काही उपाय व काही सेवा आहे तर त्या करायच्या आहे. तर आपल्याला ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा देखील पितृपंधरवड्यामध्ये जप करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 दिवे घ्यायचे आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या पितृदोषातून त्रासातून मुक्तता हवी असेल तर नक्की करायचा आहे. तर हे 2 दिवे आपल्याला मातीची पंती असो, मातीची पंती नसेल तर इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल, फक्त तो चांगला असावा, चमटलेला किंवा फुटलेला किंवा होल पडलेला नसावा, फक्त चांगला दिवा घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही मातीचीच पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर शुद्ध तुम्ही गाईचं तूप वापरा किंवा मोहरीचं तेल वापरलं तरी चालेल. तर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहे. तर ते अखंड तांदूळ घेतल्यानंतर त्यावर हळदी कुंकू वगैरे टाकायचं आहे. त्यानंतर तो दिवा आहे तर तो आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तीळ टाकल्यानंतर काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहे. तीळ आपण त्यामुळे दिव्यामध्ये टाकल्यावर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे थोडेसे काळे तीळ हे आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहे. असं म्हटलं जातं की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वजन आहे ते पृथ्वी तलावर येत असतात आणि उंबरठ्यावर येऊन आपली कोण सेवा करत आहे हे बघत असतात.
त्यामुळे पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी सेवा, काही उपाय आहे, काही आपल्याला त्यांच्यासाठी अन्नदान वस्त्रदान करायचं आहे. तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांसाठी मानली जाते. तर आपल्या पितरांसाठी ही दिशा आहे. तर त्या दिशेला आपल्याला संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तिथेच आसनावर बसून दिव्याला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे. तिथंच बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला जोपर्यंत जळतोय तोपर्यंत जळून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे पितृस्तुतीचा देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देखील ते ऐकू शकता. तर अशी ही सेवा आपल्याला पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये पितरांसाठी असा हा एक दिवा लावायचा आहे. तर तुमच्या मुलांना पितृदोषाचा त्रास असेल किंवा पितरांचा त्रास होऊन त्यांची प्रगती होत नसेल किंवा जुना पितृदोष लागलेला असेल, ही सेवा तुमच्या मुलाला, पतीला कुणालाही करायला लावले तरी चालेल. तर असा हा दिवा पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी हा दिवा लावायचा आहे. पितृ आपल्या प्रसन्न होतील, त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि अनेक संकटे अडचणी देखील दूर होतील. त्यासाठी हा दिवा तुम्ही नक्की लावा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.